दरम्यान पुण्यातील या ड्रग्ज प्रकरणावरून आता राजकारण देखील रंगू लागले. पुणे ड्रग्ज प्रकरणानंतर आता पुन्हा एकदा पुण्याच्या पालकमंत्री पदावरून वाद उफाळून आला आहे, कारण मंत्री चंद्रकांत पाटलांच्या काळात पुण्यात ड्रग्ज माफियांना राजाश्रय होता, त्यामुळे जोरदार हप्ता वसुली सुरू होती असा पलटवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केलाय. आपल्या काळात अशी प्रकरणं घडत नव्हती असा टोला काल चंद्रकांत पाटलांनी अजित पवारांना लगावला होता, त्यावरून आता मिटकरींनी प्रत्युत्तर दिलंय.
मोठा नवीन प्रश्न.
पालकमंत्री मी पालकमंत्री असतानाही अगदी ह्या प्रकारच्या पण नाही, पण ज्याच्याबद्दल सगळेजण चिंता करतील अशा घटना घडल्याच नाहीत. म्हणजे घडल्या आहेत तर तुम्हाला आठवत नाही, तुम्हालाही आठवत नाही आहेत, घडल्यात नाही असं दावा करता येत नाही ना.
पब असेल, हप्ता वसुली असेल, अंमली पदार्थ असतील, डान्स बार असतील, या सगळ्या प्रकाराला आपल्या काळात राजाश्रय होता आणि अजितदादा आल्यामुळे या सगळ्या गोष्टी आता उघडकीस यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पालकमंत्री असताना छुप्या पद्धतीनं समर्थन करत होतात, अजितदादांनी मात्र याचं समर्थन न केल्यामुळे या सर्व गोष्टी आता जनतेसमोर उघड व्हायला लागलेल्या आहेत.